मध्यवर्ती प्रशासकीय इमारत उभारणीचं नियोजन आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला होता. तुम्ही त्याबद्दल आता तुम्हाला जी काही माहिती आहे ती सांगा.
आपल्याकडचं जे तहसील कार्यालय हे ब्रिटिश काळातलं आहे. त्या ठिकाणी जाणारे रस्ते पूर्वीच्या काळामध्ये लोक पायी यायचे किंवा घोडा घोडे घेऊन यायचे, गाड्या बैलगाड्यांनी यायचे. त्यावेळेला लोकसंख्या कमी होती, पार्किंगचा प्रश्न नव्हता. ते रस्ते काही रुंद होऊ शकत नाहीत, लोकांच्या बिल्डिंग पाडणं वगैरे हे शक्य नाही. तिथंच कोर्ट आहे, तिथंच बँक आहे, तिथंच बाकी अनेक कार्य आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की बा हे जे तहसील कार्यालय आहे हे नवीन वास्तूमध्ये गेलं पाहिजे. आज प्रांत कार्यालय भाड्याच्या जागेत आहे, टी एल आर वेगळ्या ठिकाणी आहे, कृषी खात्याची वेगळ्या ठिकाणी. ही सगळी कार्यालय एका जर बिल्डिंगमध्ये आणली तर लोकांना येण्या जाण्याच्या दृष्टीने अत्यंत सोयीचं होतं. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाची जागा ही आपण त्या ठिकाणी घेऊन मागची जी शाळा आहे ती आणि मिळून एक मोठी प्रशासकीय बिल्डिंग प्र आपल्याला त्यावेळी त्याला दोन ॲक्सेस बी करता आले असते. आणि ती जी शाळा आहे ती जिल्हा परिषदेची जी दुसरी जागा आहे म्हणजे आपल्या त्या मंगल कार्यालयाच्या वाडा रोडला, त्या ठिकाणी आपण ती करायची ठरवली होती. मर्सिडीज कंपनीच्या माध्यमातून आपण पैसे मागितले होते, जो त्याला पाच कोटीने एक अद्ययावत शाळा झाली असते, एक अद्ययावत त्या ठिकाणी प्रशासकीय बिल्डिंग झाली असते. आणि आता जी पंचायत समिती त्याच ठिकाणी मागच्या बाजूला पंचायत समितीची इमारत झाली असती. परंतु काही लोकांनी ते होऊ द्यायचं नाही म्हणून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी वाद घातले आणि ते सगळं हाळून पाडलं. आज त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत होते. स्वर्गीय सुरेश गोरेंनी फक्त मंजूर केली, त्याचं भूमिपूजन केलं, पण त्याच्याकरता लागणारे पैसे हे मी अजितदादांकडनंच आणले आणि त्या इमारतीचं काम चालू आहे. काही लोक आता त्याचं श्रेय घेतात. मला श्रेय घेण्याबद्दल काहीच नाही किंवा आपण फक्त करून ठेवायचं असतं आणि ते पुढच्या पिढीकरता असतं, याची मला पूर्णपणानं जाणीव आहे. कारण मी पंचायत समिती सदस्य होतो, मी जिल्हा परिषद सदस्य होतो, त्यामुळं मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की आता मला परत तिथे जाऊन काही बसायचं नाही, परंतु पुढच्या पिढीकरता एक काहीतरी चांगली वास्तू निर्माण करावी एवढी त्याच्यामागचा हेतू होता. आणि मग त्याच्यानंतर परत आता आपण जुनी जी पंचायत समितीची जागा आहे त्या ठिकाणी नवीन प्रशासकीय बिल्डिंग आपण मंजूर केली. सुरुवातीच्या काळात एकवीस साली त्याचं टेंडर निघालं होतं, त्याची वर्क ऑर्डर झाली होती आणि त्या ठिकाणी आपण अजित पवार जास्त लोकांनी केलं. आता त्याचं भूमिपूजन झाले, दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये मला अपयश आलं. ज्यांना यश आलं त्या लोकांनी पूर्वी त्याला विरोध केलेला आहे. त्यांनी आठवावं जिल्हा परिषदेमध्ये काय काय ते आगल्याचे तारे तोडले होते आणि आज ते त्या ठिकाणी सांगायला लागले आहेत की ही पैसे त्यांना स्वतःचं सांगायला काही काम नाही. जी मी केलेली कामं तीच सांगतात, त्याच कामावर जातात, तिथंच लोकांना दमबाजी करतात. यंदा त्यांनी या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये या तालुक्याला काय मिळालं ते एकदा त्यांनी खरं सांगायला पाहिजे. एक नया पैसा अर्थसंकल्पातनं तालुक्याला आला नाही, त्याच्याबद्दल ते एक शब्द बोलत नाही. मी केलेली जी कामं मंजूर आहेत त्याच्या आता कुठं टेंडर निघतात, वर्क ऑर्डर निघतात, मग तिथं जायचं, अधिकाऱ्याला दम द्यायचा, हे काम याला द्या, ते काम त्याला द्या. पूर्वीच्या काळामध्ये मी एकटाच आमदार होतो. आता तालुक्याला आमदारांची संख्या वाढलेली आहे, यांची मुलंही आमदार झाली, ती तालुक्यात जाऊन ते दम देतात, कुठं रस्त्यावर जातात, ते हे काम अधिकाऱ्यांना जातात, हे काम याला द्या, ते ते काम द्यायला. आणि आता जे रेस्ट हाऊस आहे त्याचंच त्यांनी ऑफिस केलं आहे. सकाळी उठलं की तिथं जाऊन बसायचं, तिथंच पी डब्ल्यू डीचे ऑफिस आहे, त्या सगळ्या लोकांना बोलवायचं. मी आता नेमका आमदार कोण आहे हा अधिकाऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि उठलं की फक्त माझ्यावर टीका करायची, सांगायचं मी बावन्न हजार मतांनी निवडून, अरे आला निवडून, निवडणुकीमध्ये एक मताने आला काय लाख मताने आला काय त्याला महत्त्व नसतं. तुम्ही निवडून आला, आम्ही मान्य केला, आमचा पराभव मान्य केला. तुम्ही लोकांना ते ते सा अनेक वेळा कशा करता सांगताय? तुम्ही दिलेली आश्वासनं किती पूर्ण केली ते लोकांना सांगा ना. तुम्ही त्यावेळेला वारकरी म्हटलं, शेतकरी म्हटलं, तुम्ही आता निवडणुकीच्या काय काय फंडे वापरले ते सगळ्या लोकांना माहिती आहे. वारकऱ्यांनी त्या कालखंडामध्ये मटणाच्या पिशव्यासुद्धा लोकांना गेल्या ना, ते काय सांगत नाही. या तालुक्यामध्ये निवडून आल्यानंतर वारकऱ्यांच्या करता काय चांगलं काम केलं ते एकदा त्यांनी सांगावं की आळंदीकरता एवढा निधी आणला, भंडारा डोंगराकरता निधी आणला, ते आणलं ते आम्हीच आणलं आहे. जी कामं केली ती मीच केलेली कामं आहेत, तीच फक्त आता तुम्ही सांगताय, तीच पत्रकार परिषद घेताय, तिथंच सांगताय. याच्या पलीकडं तुम्ही काय केलं ते एकदा लोकांना सांगा. वारंवार वारंवार तेवढंच सांगताय, मी निवडून आलो, मी निवडून आलो. अरे आला ना, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, मी हे स्वीकारले आहे. नव्याण्णव साली मला पराजय आला होता, मी काही म्हटलं नाही. मला दोन हजार चौदा साली आला होता. निवडणुकीत पडझडी चालू असते ना, याचा अर्थ मी राजकारण सोडलं असं नाही. तुम्हाला जर लोकांनी संधी दिली तर काम करण्याकरता संधी दिली आहे. तुम्ही आज काम करतच नाही, तुम्ही फक्त स्वतःच्या कुटुंबाला त्यांना काय मिळते का आणि अख्खं घरदार त्या कामाकरता लागलेले.
रस्ते अडवायचे, हे काम मी करायचं नाही, ते काम करायचं नाही, काम कॉन्ट्रॅक्टरला दम द्यायचा, अधिकाऱ्याला दम द्यायचा, याने तालुक्याचा विकास होणार नाही. तालुक्याचा विकास करायचा असेल तर नियोजनबद्ध विचारपूर्वक काही गोष्टी कराव्या लागतात. दुसऱ्याला दूषणं देऊन, दुसऱ्यावर टीका करून तालुक्याचा विकास, मी कोट्यवधी रुपये तालुक्याच्या विकासाकरता आणले. मी काय टीका करत बसलो नाही, मी माझं काम करत बसलो. तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही काम करा. आणि तालुक्याला आजपर्यंत काय दिलं आहे आणि उद्या काय देणार ते एकदा सांगा ना. ते राहिलं बाजूला. आणि रोज उठलं की तुम्ही ते सांगता. खेड तालुक्यामध्ये प्रशासकीय बिल्डिंग करण्यासाठी आपण त्याचे आराखडे बनवले. सगळ्या विभागांच्या कुणाला किती किती जागा लागते त्याची सगळी माहिती घेतली. मग तळमजल्यावर तहसीलदार कार्यालय असो, वरच्या मजल्यावर प्रांत कार्यालय असो, रेकॉर्ड रूम असावी, टी एल आरचं ऑफिस असावं, विविध खात्याचे ऑफिस असावे, सगळ्यांच्याकरता आपण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. याही पलीकडं तलाट्यांच्याकरता बसण्याची व्यवस्था, सर्कलच्या करता करता बसण्याची व्यवस्था, पोलीस पाटलांच्याकरता व्यवस्था, परत त्या ठिकाणी जर येणारे अधिकारी असतील तर त्यांच्याकरता दोन सूट, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण कॅन्टीनचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. सगळ्या व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. इतकी सुंदर अशा प्रकारची प्रशासकीय इमारत आपण त्या ठिकाणी त्याचे नकाशे केले, त्याची मंजुरी घेतली, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता त्याला पैसे आहेत आणि अजित पवारांनी ज्या वेळेला त्याचं भूमिपूजन केलं त्यावेळेला सांगितलंसुद्धा की मी पैसे कमी पडून देणार नाही, पण आज कामच सुरू झालेलं नाही. तर काम सुरू झालं नाही तर पैसे येणार कुठनं? आणि ज्यावेळेला तुमचं काम लांबत जातं त्यावेळेला त्या ठिकाणी आणखीनचा खर्च वाढतो. आता हे ही आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याला लागणारी किंमत आहे. उद्या आणखीन ते अशी दोन वर्ष तीन वर्ष जर लांबत गेलं तर त्याची कॉस्ट वाढणार आहे. आणि म्हणून त्याच्याकरता काम चालू व्हायला पाहिजे होतं, त्याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे, ते बाकी काही झालंच नाही. जशीच्या तशी सगळी कामं आज त्या ठिकाणी पडलेली आहेत. फक्त काही ठराविक जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्या हिताच्याकरता काही गोष्टी जमल्या जातात. ते कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आता काही तेच आमदार झाल्यासारखे वागतात. लोकांना जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तशा प्रकारचं आज बोललं जातं चुकीच्या पद्धतीने. कामं प्रलंबित आहेत तशीच राहिलेली आहे. त्याच्यामध्ये आडकाठी निर्माण करणं एवढंच जर काम तालुक्याच्या नेतृत्वाने केलं असेल तर मग तालुक्याचं कसं भलं होणार? मागची जी जी काही कामं होती व ती त्याला चालना कशी द्यायची? मी सुद्धा मागची चौदा साली सुरेश गोरे निवडून आले, एकोणीसला मी निवडून आलो, ते काही त्यांची कामं बंद केली नव्हती, कुठेही अडचण निर्माण केली नाही. त्या कामाला चालना कशी देता येईल? आणि असं आहे ठीक आहे, आपले मालकी हक्क नसते, आपण लोकांच्याकरता काम करायला असतं, शासन त्याला पैसे देत असतं आणि ते काम लोकांच्या उपयोगाचं असेल तर त्याला पुढे चालना आपण दिली पाहिजे. आपण टीका करत बसतो, मागची उन्ही दोन्ही काढत बसतो, ती कामं बंद कशी करता येतील ते बघत बसतो. ह्या ज्या गोष्टी आत्ता ते चालल्या आहेत त्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत मारक आहे. चाकण ते राक्षेवाडी हा जो रस्ता आहे हा एक कुठल्या कॉन्ट्रॅक्टर, तो काय माझा नातेवाईक ना, तो माळी समाजाचा आहे. आता तिथं काही एक काही विद्वानांनी सांगितलं की ते काम बरोबर होत नाही, ते करत तुम्ही हे काम अधि अधिकाऱ्यांचं आहे ना, तुम्ही अधिकाऱ्यांना तक्रार करा. हा याचा मुलगा जाऊन स्वतः ते कामं थांबवतो, त्याला कुणी दिला अधिकार? तिथं जाऊन थांबायचं, माझ्यात हिंमत आहे, यार तुझ्यात हिंमत, आमची हिंमत बघायची का तुला? कामं कुठल्याही आमदाराला कामं थांबवायचा असा काही अधिकार नाही. तुला अडचण आली तर तू क्वालिटी कंट्रोलला तक्रार कर, तुला अडचण आली तू अधिकाऱ्याला तक्रार कर, पण ते काम थांबू नये ना, काम चालू केलं पाहिजे. मागं पेवर गेले, तिथनं मागं पाठवले, परत पेवर गेले, लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं अरे आमचं काम उद्या आम्ही खड्ड्यातनं चालतो आहे. लोक खड्ड्यातनं गेले तरी चालतील, पण ते काम आम्हाला मिळालं पाहिजे, आमच्या ठेकेदाराला मिळालं, याच्याकरता सगळा यांचा वेळ जातो. मग जिल्हा परिषद जाऊन बसायचं, तिथं प्रेशर टाकायचं, पी डब्ल्यू डीमध्ये जायचं, तिथं प्रेशर टाकायचं आणि आपल्याच बगल बच्चांना कसं काम मिळालं याची ह्या करायचं आहे. आणि मग त्यांनी आज माझ्यावर टीका करतात काय की यांच्या कॉन्ट्रॅक्टर करतात, हाही कॉन्ट्रॅक्टर होता ना, यांनी सांगावं की याचा चहासुद्धा मी पिलो का? कोट्यावधी रुपयाची कामं यांनी याच्या पु पुतण्यांनी केलेली आहेत, त्यांनी सांगावं किंवा दिलीप मोहितेने माझ्याकडनं चार रुपये घेतले आहेत, माझा चहा पिला आहे, तुम्हाला मला काय अधिकार येतो? आपला अख्खा आयुष्य कॉन्ट्रॅक्टर म्हणून गेले, पंचवीस तीस वर्षे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतात, फक्त स्वतःच्या नावावर कधी काम करण्याची हिंमत यांच्यामध्ये नव्हती किंवा नाही, म्हणून दुसऱ्याच्या नावावर कामं केली, दुसऱ्याचे बळी दिले. यांनी हिंमत होती स्वतःच्या नावावर काम करायची, आतासुद्धा तेच चाललेलं आहे, कामं दुसऱ्याच्याच नावावर हे करतात. मग आता हेच कामं मंजूर करणार, हेच कॉन्ट्रॅक्टर आणि हे त्या कामाला पूर्वी जिल्हा परिषद असताना तेच केलं त्यांनी, तीन तीन लाखांची कामं घ्यायची, यांच्याच बगलबच्च्याच्या नावावरती कामं करायची, ग्रामपंचायत नावावर कामं करायची, कामं यांनीच करायची, किती करायची काही नाही, अधिकारी यांच्या अनेक चुकीची कामं त्यांनी केली. आणि त्यावेळेला अधिकाऱ्यांनी जंबूकर नावाचा जेई आहे त्यांनी सगळ्या प्रकारचं सहकार्य त्यांना केलं. मी त्याची चौकशी लावलेली आहे. ही जी चुकीची कामं त्यांनी केलेली आहेत त्याची बिलं कुठ्या पद्धतीने काढणे, काम एका ठिकाणी केलं आहे, बिल दुसऱ्या ठिकाणी काढलं आहे, हे केलेलं नाही का? मग आपण दुसऱ्याकडे बोट ज्यावेळी दाखवतो तो चार बोटं आपल्याकडे आहेत. तेव्हा या तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललेलं आहे. टीका करून या तालुक्याचे प्रश्न सुटणार नाहीत. आणि माझी जनतेला या निमित्तानं विनंती राहणार आहे की ठीक आहे ना, त्या माझ्यावर मी तीन वेळा आमदार झालो, हे पहिल्यांदा आमदार झाले, त्यांचं अख्खं मागचं चरित्र तपासून बघा ना.
कोण होते, काय झाले, ठीक आहे, तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांनी तुम्हाला कौल दिला, आम्हाला मान्य आहे, पण याचा अर्थ असा आहे की आमचं काहीच कर्तृत्व नाही का, आम्ही काहीच केलं नाही का तालुक्यामध्ये आणि काही करू शकत नाही का? आज महायुतीची सत्ता राज्यामध्ये, अजित पवार पालकमंत्री आहेत आणि असं तर काही नाही की आम्ही आमचा पक्ष आम्हाला वाऱ्यावर सोडून देईल. आज आम्ही लोकांची कामं करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. जरी निवडणुकीमध्ये पराजय झालो तो रोज मी लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता घरी बसलेलो असतो, अनेकांचे प्रश्न सोडवतो, अधिकारी ते प्रश्न सोडवतात, अजित पवार सोडवतात. त्यामुळे की आता आमचं सगळं संपलं नाही, यांचं सगळं सुरू झालं आहे असं काही अजिबात समजायची काही गरज नाही. आणि आम्ही संघर्षापासून नेहमी दूर राहिलेलो आहे. तुम्हाला असं नाही मिळत, तुम्ही तुमचं काम करा, पण तुम्हाला असं सारखं सारखं तुम्ही तेच करायला लागला तर संघर्षाची सुद्धा आमची तयारी आहे. पण संघर्षामधनं वाद निर्माण होतात, चुकीच्या गोष्टी निर्माण होतात, पण तो टाळण्याचा प्रयत्न आम्ही केला आत्तापर्यंत, पण ते कायमच तसं राहील असं अजिबात नाही.
पंचायत समितीचं पंचायत समितीचा विभाग असेल त्याचं शिफ्टिंग कुठं होईल आणि त्या पार्किंगचं सध्या वाडा रोड तुमच्यामुळं प्रशस्त झाला, मात्र वाडा रोडवरती अस्ताव्यस्त पार्किंग असतं. ह्या कोर्टच्या बाजूचा जो रोड आहे त्याच्यावर पण तशीच परिस्थिती, त्याला कोण कंट्रोल करणार?
आता पंचायत समितीची इमारत आणि जी प्रशासकीय इमारत याच्यामध्ये येणाऱ्या लोकांच्याकरता आणि तिथल्या कर्मचाऱ्यांच्याकरता जेवढं लागतं तेवढं पार्किंग त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणजे फ्लोटिंग पब्लिक आहे, जे काही कामाच्या निमित्तानं रोज खेळला येतं किंवा आजूबाजूच्या ज्या वाड्या आहेत तिथले सगळे लोक येतात, कुठेतरी गाडी लावतात आणि दिवसभर गावामध्ये फिरतात. त्यांनी ती गाडी जर व्यवस्थित ठिकाणी जिथं पार्किंगची सुविधा असेल त्या ठिकाणी लावली तर लोकांना अडचणी होणार नाहीत. आणि आत्ता नगरपालिकेचं किंवा वाहतूक शाखेचं किंवा पोलिसांचं काम आहे किंवा ती पार्किंगची व्यवस्था नीट करणं. आज चाकणमध्ये सुरुवात झाली, आळंदीमध्ये सुरुवात झाली, त्या ठिकाणी पी वन झालं, पी टू झालं, पार्किंग सम तारखेला कुठं करायचं, विषम तारखेला कुठं करायचं, असं जर केलं तर रस्ता मोकळा राहणार आहे. ही जा हे दायित्व पोलिसांचं आहे, हे पा दायित्व नगरपालिकेचं आहे. आणि राजगुरुनगर शहरामध्ये जागा उपलब्ध नाही असं अजिबात नाही. व्यवस्थित जर पार्किंग केलं, पण प्रत्येकाला आपण जर त्या दुकानात गेलो, दुकानाच्या समोरच गाडी पार्क करायची असते, कोणाची चालायची तयारी नाही. लांब गाडी पार्क करून थोडं चालण्याची सवय, जिथं जागा शिल्लक असेल तिथं गाडी लावून लोक चालत आले तर लोकांना पार्किंग उपलब्ध राहणार आहे. अख्ख्या वाडा रोडलाच अस्ताव्यस्त असते नाही, वाडा रोडला चिकार काही ठिकाणी जागा मोकळी असते, पण सगळ्यांना पंचायत समितीच्या समोरच गाड्या लावायच्या असतात, सगळ्यांना महात्मा गांधीच्या समोरच तिथे गाड्या लावायच्या असतात. काही ना तिथं झाडं आहेत त्या सावलीच्या खाली लावायच्या, ती इतरांची पर्वा करत नाही. नियमात जर पार्किंग लोकांनी केलं तर कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. कारण आता भविष्यात आपण पाहिलं असेल की आता जो जे खेड ते भीमाशंकर हा जो रस्ता होतो हा चांडोलीपासून सुरू होतो. मग भीमाशंकरकडे जाणारी जी सगळी जी वाहनं आहे ती चांडोलीवरनं डायरेक्ट भीमाशंकरकडे जाणार आहेत आणि तिकडनं येणारी जी वाहनं असेल ती डायरेक्ट चाकणला येणार आहेत, चांडोलीला येणार आहेत. त्यामुळं भविष्यामध्ये याचा वाडा रोडचा ताण आपण कमी करतो. आता आरबुजवाडीचा पूल, आरबुजवाडी ते वडगाव पाटोळे पूल होईल, त्याचं काम आता जवळजवळ बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तो रस्ता झाला, तो पूल झाला, तर ज्या लोकांना चाकणला जायचं आहे, हायवेला जायचं आहे, ते लोक इकडे येणारच नाही ना. त्यामुळं भविष्यामध्ये इथलं पार्किंगची अडचण कमी होणार आहे. त्यानंतर आज वकील लोक कोर्टाच्या मागच्या बाजूला हे लागतात. जर प्रशासकीय बिल्डिंग झाली तर आत्ताचं जे तहसील कार्यालय तो सगळा जो परिसर आहे त्या ठिकाणी आपण एक पार्किंगची बिल्डिंग बांधतो आहे. त्याच्या सगळ्या गाड्या सुरक्षित पार्किंग होईल, सुरक्षित पार्किंग होईल, अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो आहे.
पंचायत समिती कार्यालयाचं शिफ्टिंग कुठं करणार? आता जे काम चालू आहे ते.
नाही नाही आत्ता आपण मागचा जो पार्ट आहे तो विचार आणि पंचायत समिती पाडावी लागत नाही, तेवढं ते मागं आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मागचा भाग जर मोकळा गेला तर कुठल्या प्रकारची अडचण नाही. नवीन पंचायत समितीची इमारत आता त्या ठिकाणी चालू आहे. तर प्रशासनानं ठरवलं तर त्या ठिकाणी काम जरी वरती चालू आलं तर खाली इमारत त्या ठिकाणी खालचे मजले ते पूर्ण करू शकतात आणि त्या ठिकाणी पंचायत समिती शिफ्ट करू शकतात. पण पंचायत समितीचा काही भाग शिफ्ट करायचा, सगळी पंचायत समिती नाही, वरती काम चालू करून चालू ठेवायचं. हे जर केलं तर तो प्रश्न सुटणार आहे. आणि पंचायत समितीमध्ये जी आमदार फंडातनं आपण बांधलेली प्रशासकीय बिल्डिंग आहे तिथं काही गाळ्या भाड्याने दिलेले आहेत, खरं ते काढावेत त्यांनी, ते भाड्याने देण्याकरता ते बांधलेले होते. आपले काही विभाग आहेत, मी पूर्वी बचत गटाच्या काही वस्तू तिथं विक्री करता जागा असाव्यात, आता तिथं केकच्या हवाल्याला दिली, काय आणखीन अशा लोकांना दिली, ते पंच शंभर टक्के ते अधिकाऱ्यांचं चुकीचे हे आहे. ते जे गाळे बांधले होते ते महिला बचत गटाच्या विक्रीकरता त्या ठिकाणी आपण त्यांना ते उपलब्ध करून देणार होतो, याच्याकरता गाळे बांधले होते. तो उद्देश बाजूलाच राहिला. काही बचत गटाच्या नावाने जा लोकांनी जागा घेतल्या, तिथं ते सुविधा केंद्र निर्माण केली, त्याचं भाडंसुद्धा दिलं नाही, भाडंसुद्धा बुडवलेलं आहे. मग हे पंचायत समितीला कळत नाही का? ते जे गाळे आहेत ते वेगळ्या कारणाकरता बांधले होते, आज त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सगळं चाललेलं आहे. आणि त्या बिल्डिंगमध्ये आता जागा उपलब्ध आहे ना, तिथलं जे सांस्कृतिक भवन आहे ते तिथं गोडाऊन केले सगळ्या, तर त्या ठिकाणी शिक्षण खात्याची इमारत तुम्हाला आणता येईल.
समोरचं काम चाललंय ते खूप स्लो आहे आणि तिथं सुद्धा.
ते काम अशाच एका मर्जीतल्या माणसाला दिलं पूर्वीच्या खासदारांनी, आणि त्यामुळं आता त्या विषयावर मी काही फारसं काही बोलू इच्छित नाही, पण त्यांना त्याचं सगळं क्रेडिट घ्यायचं होतं म्हणून त्या पद्धतीने चाललं आहे. त्याचा एवढा पाठपुरावा व्हायला पाहिजे तो झाला नाही आणि स्लो चाललं आहे काम.
अच्छा.